फनवेल नवी मुंबई रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तीन वर्षीय मुलीची हत्या करणाऱ्या आरोपीला तळोजा पोलिसांनी ताब्यात घेतले देवीचा पाडा तळोजा येथील तीन वर्षीय मुलीची हत्या करणाऱ्या मोहम्मद अन्सारी मूळचा राहणार झारखंड याला तळोजा पोलिसांनी अटक केली त्यानेच या मुलीचा मृतदेह बॅगमध्ये भरून टॉयलेटच्या सज्जावर ठेवला होता पंचवीस मार्च रोजी देवीचा पाडा तळोजा माऊली कृपा इमारतीमध्ये राहणारी हर्षिका अमरेश शर्मा या तीन वर्षीय मुलीचे अपहरण केल्याचा गुन्हा तळोजा पोलीस ठाण्यात दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तिचा शोध सुरू केला त्यानंतर सत्तावीस मार्च रोजी तिचा मृतदेह हो। त्यांच्याच घरातील बॅगमध्ये सापडून आला त्यामुळे एकच खळबळ उडाली होती तळोजा पोलिसांनी यातील आरोपी मोहम्मद अन्सारी याला अटक केली आरोपी याच इमारतीच्या समोरील रूममध्ये राहत असून मुलीचे कुटुंबीय हर्षिकाला शोधण्यासाठी बाहेर गेले होते त्यावेळी घर उघडे असल्याचा फायदा घेऊन आरोपीने या मुलीचा मृतदेह बॅगमध्ये भरून त्यांच्या टॉयलेटच्या सज्जावर ठेवून दिल्याची कबुली आरोपीने दिली आहे यातील आरोपीची पत्नी आणि मृत मुलीची आई यांच्यामध्ये वाद व्हायचे आणि मोहम्मद अन्सारी हा ऑनलाईन गेम मध्ये पैसे हरल्याने त्याने खंडणी मागण्यासाठी या मुलीचे अपहरण केले होते आणि त्यातूनच त्याने ही हत्या केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे तारखेला पोलीस स्टेशनच्या हद्दीतील माऊली कृपा बिल्डिंग मधली दुसऱ्या माळ्यावर राहणारे श्री अमरेश शर्मा यांच्या तीन वर्षाची मुलगी मिळून येत नसल्याबाबत त्यांनी तळोजा पोलिसांकडे तक्रार केली त्यानुसार पंचवीस तारखेला संध्याकाळी आपण अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता त्या मुलीचा शोध घेण्यासाठी पाच तपास पथकं तयार केली होती डॉग स्क्वॉड पाचारण करण्यात आला होता तथापि त्या मुलीचा शोध लागत नव्हता काल संध्याकाळी अकराच्या दरम्यान तळुजा पोलिसांना माहिती मिळाली की त्या मुलीचा मृतदेह तिच्या राहत्या घरी जे टॉयलेट आहे त्या टॉयलेटच्या सज्जावर एका रेग्झिन बॅग मध्ये मिळालेला आहे त्या अनुषंगाने तात्काळ तळुजा पोलीस तिथे पोहोचले पाहणी केली असता एका निळ्या रेग्झिनच्या एक बॅग मध्ये तिचा मृतदेह मिळून आला या संदर्भात आपण कलमाची वाढ केली त्या गुन्ह्यामध्ये मृतदेह पोस्टमॉर्टम करता पाठवून त्याचं पोस्टमॉर्टम केलेलं आहे गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी त्या बिल्डिंगमध्ये राहणारे सर्व साक्षीदारांकडे तरुजा पोलिस आणि गुन्हे शाखेच्या पोलिसांनी विचारपूस केली या सगळ्या इंट्रोगेशन दरम्यान त्या महेत मुलीच्या घरासमोरील घरामध्ये वन रूमच्या घरामध्ये राहणारा मोहम्मद अन्सारी यांनी कबुली दिली की या मुलीचा खून त्याने केलेला आहे आणि तो मृतदेह त्यांनीच त्या बॅगमध्ये मध्ये स्वतःकडेच्या बॅग मध्ये लपवला आणि जेव्हा महिताची आई सगळे कुटुंबीय तिचा शोध घेण्यासाठी घर उघडं ठेवून बाहेर निघून गेले होते तेव्हा त्यांनी हा गुपचुप ही बॅग लपून ठेवली होती त्यांच्या टॉयलेटच्या सज्जावर हा हा मूळचा राहणार आहे तो मोहम्मदिंग विंडोचं काम करतो त्याला अटक करून पोलीस कस्टडी रिमांड मागण्यात येणार आहे आणि ह्या गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगत हे करत आहे आरोपीने आतापर्यंत झालेल्या इंट्रोगेशन मध्ये सांगितलेलं आहे कि त्याच्या बायकोचं आणि मैताच्या आईचं मुलांच्या खेळण्यावरून वाद व्हायचे सारखे त्याचा राग त्याच्या मनामध्ये होता त्याचप्रमाणे आरोपी याला झुपी नावाच्या मोबाईल गेमिंग ऍपचा शौक होता त्यामध्ये तो बेचाळीस हजार रुपये हरला होता आ, या सगळ्याच्या टेन्शन मध्ये तो असं सांगतो की त्यांनी या मुलीला असं ठरवलं होतं मारायचं आणि त्यानंतर अ तो मृतदेहाची विल्हेवाट लावायची आणि तिच्या वडिलांकडे खंडणीची मागणी करायची तथापि जेव्हा मुलगी मिळून येत नसल्याचं कळल्यानंतर तिथं पोलीस आले आणि त्याला ही बॅग बाहेर उठून नेण्याची संधी मिळाली नाही त्यामुळे तिने ती बॅग समोरच राहत असलेल्या महिताच्या घरामध्ये टॉयलेटच्या सज्जावर लपवली